नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच सहा जूनच्या भागामध्ये आपण पाहत आहोत खूपच सुंदर असा एपिसोड. आता कोर्टामध्ये आजची तारीख सुरू झालेली असते. जज साहेबसुद्धा आलेले असतात, त्यासोबतच महिपतसुद्धा आणि साक्षी आणि दामिनीसुद्धा सर्वांची हजेरी लागलेली असते आणि मधुभाऊंना पुन्हा एकदा कटघऱ्यामध्ये उभं केलेलं असतं. आता आजच्या कोर्टाची सुनावणी फक्त आणि फक्त हरीश काकांच्या मर्डरविषयी सुरू असते. खरं तर जेव्हा हरी हरीश काकांचा मर्डर झाला होता तेव्हा मात्र मधुभाऊ जेलमध्ये होते. हीच गोष्ट आता अर्जुन सिद्ध करणार असतो. पण आता दामिनी मनातच बोलत असते, आता ही साधी गोष्ट माझ्या लक्षात आली नसेल का? तेव्हा महिपत बोलत असतो, हो पण तो खूप जास्त हुशार आहे, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, तो तुमच्यापेक्षा कमी हुशार आहे. आता मात्र इथे दामिनीचे जे काही वकील आहेत ते बोलत असतात, खरं तर हा खून जो आहे हरीश काकांचा तो ज्या पद्धतीने विलासचा केला होता त्याच पद्धतीने इथे हा सुद्धा केलेला आहे आणि हा खूनसुद्धा मधुकर पाटलांनीच केलेला आहे असं म्हणता क्षणी अर्जुनला प्रचंड राग आलेला असतो. कारण कुठल्याच पुराव्यानिशी तुम्ही असं आरोप करू शकत नाही. तुमच्याकडे कुठले पुरावे आहेत का, तर तुम्ही ह्या सर्व गोष्टी बोलत आहात. आता मात्र इथे जज साहेब बोलत असतात, जे काही विरोधी पक्षाचे वकील आहेत त्यांनी आपलं मत मांडावं आणि तेव्हा आता अर्जुनला बोलायची संधी मिळणार असते. पण खरं सांगायचं म्हटलं तर आता इकडे अर्जुन बोलत असतो, हो मी बोलणारच आहे आणि त्याचबद्दल आजचे इयरिंग आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जेव्हा हरीश काकांचा खून झाला तेव्हा माझे अशील म्हणजेच मधुकर पाटील हे जेलमध्ये होते आणि तो खून झाला ती गोष्ट खूप पुराणी आहे. कारण जेव्हा ते मृतदेहाची बॉडी टेस्टसाठी पाठवली गेली तेव्हा तो खूप दिवसापूर्वीच झालेला खून होता आणि माझ्या आशिलाकडे म्हणजेच मधुकर पाटलांकडे पाहून तुम्हाला असं वाटतं का की त्यांनी खून केला असेल म्हणून? आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही जेव्हा तो बॉडी सापडली तेव्हा ती रिक्रिएट केली आणि रिक्रिएट केल्याच्यानंतर तो खून हरीशचा किंवा ते ती बॉडी हरीशची आहे असं आमच्या निदर्शनास आलं. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जे काही पोलीस आहेत ते त्या पिंट्याला घेऊन कोर्टामध्ये निघालेले असतात आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्याला एका ठिकाणी बसवलं जातं आणि सांगण्यात येतं, तू थोड्या वेळासाठी इथेच बस, काही हालचाल करायची नाही असं तो म्हणत असतो. आणि तेवढ्याच त्या हवालदाराने त्याच्या हातामध्ये एक चिठ्ठी दिलेली असते. ती चिठ्ठ्या त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं असतं, हा जो काही हरीशचा खून झालेला आहे त्याचा आरोप तू स्वतःवर घे असं लिहिल्याच्या नंतर मात्र आणि ही चिठ्ठी वाचल्याच्या नंतर त्याला धक्काच बसतो, कारण हे सगळं काही महिपत्नी घडून आणलेलं असतं. त्याला महिपत्नी तशी वॉर्निंग दिलेली असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला कल्पना प्रतापरावांशी खोलीमध्ये असते आणि बोलत असते. ती म्हणत असते, खरंच प्रिया किती चांगली आहे ना, बघा तिचा चांगुलपणा प्रत्येक वेळी दिसून येत आहे. त्यावर आता ती जर चांगली नसती, एवढ्या सगळ्या गोष्टी होऊन सुद्धा तिनं सायलीला स्वतःच्या गाडीमध्ये घेऊन गेलेली आहे. तेव्हा आता प्रतापराव म्हणत असतात, अगं तुला जसा त्या सुनेचा चांगुलपणा दिसतो तसा कधीतरी सायलीचा सुद्धा चांगुलपणा दिसू दे ना. तिची एक चूक सोडता बाकी किती चांगल्या गोष्टी तिच्या हातून घडलेल्या आहेत. तर इकडे मात्र कोर्टामध्ये पुन्हा एकदा चर्चासत्र हे सुरूच असतं आणि तेव्हा मात्र जेव्हा ही केस जे काही रविराज लढवत होते तेव्हा असं स्पष्टपणे निदर्शनास आलं होतं. तेव्हा हरीश काकांची कबुली जबाब घेतला होता आणि हरीश काकांचा कबुली जबाब असं बोललं होतं की जे काही मधुकर पाटील आहेत त्यांनीच विसाल विलास काकांचा खून केलेला आहे, म्हणजेच तेव्हाच ही साक्ष दिली होती. हे अर्जुननी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं होतं आणि हे अगदीच खरं होतं, कारण मधुकर पाटलांना अटक झाल्याच्या नंतर सुद्धा हरीश काकांची साक्ष नोंदवण्यात आली होती. मग जेव्हा विलास काकांचा खून झाला तेव्हा तर हरीश काकांचा खून मधुकर पाटलांनी केला नाही, मग तेव्हा ते जेलमध्ये होते. आता ही गोष्ट इथे सांगितल्याच्या नंतर मात्र सर्वांचे चेहरे खाडकन उडालेले असतात. महिपतला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला प्रतापराव कल्पनाला ह्या सगळ्या गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा मात्र तिचा चांगुलपणा तुम्ही मला सांगत बसू नका, ती कशी आहे हे चांगलंच माहिती. तेव्हा आता प्रतापराव म्हणत असतात, मला माहिती सायलीचा चांगुलपणा तुझ्यासमोर येईल आणि तुझ्यामध्ये जो काही चांगुलपणा आहे तो चांगुलपणा एक दिवस बऱ्याच पद्धतीने बाहेर काढेल किंवा तुझ्या चांगुलपणामुळे तरी सायली कशी आहे किंवा तिला तू ॲक्सेप्ट नक्कीच करशील, असं प्रतापराव सायलीची बाजू घेऊन बोलत असतात. आता मात्र जेव्हा हरीचा खून झाला होता तेव्हा महिपत शिखरे आणि त्याचबरोबर साक्षी शिखरे हे सगळे इथे तिथेच होते कोर्टात, जेव्हा हरीशनी साक्ष दिली तेव्हा. आता विलास काकांचा खून झाला तेव्हा मधुकर पाटील तर जेलमध्ये होते, मग हे कसं शक्य आहे? तेव्हा विरोधी पक्षाचे वकील बोलत असतात, फक्त भोळ्या चेहऱ्यावर जाऊ नये, कारण यांनी कोर्ट जेलमध्ये राहून सुद्धा बाहेरून त्यांच्या गुंडांकडून तो खून करून घेतलेला असू शकतो. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला रविराज बोलत असतात, हे किती सर्रास खोटं बोलत आहेत. तर आता प्रियाचं काहीतरी वेगळंच सुरू असतं. तेव्हा आता अर्जुनच्या हाती तो पुरावा आत्तापर्यंत आलेला नसतो. जे काही टेस्टिंगला त्याने डॉक्युमेंट्स पाठवलेले असतात ते डॉक्युमेंट्स आणि जे काही प्रिंट हव्या होत्या त्या आत्तापर्यंत पोहोचलेल्या नव्हत्या आणि त्यामुळेच अर्जुन फक्त घोळवत होता थोड्या वेळासाठी, कारण प्रेक्षकांनो आतापर्यंत त्याच्या हाती तो पुरावा लागला नव्हता. त्यावर आता दामिनीचे वकील बोलत असतात, फक्त तुम्ही ह्या गोष्टी बोलून दाखवू नये, पुराव्यानिशी सिद्ध कराव्यात. त्यावर अर्जुन बोलत असतो, हो मी त्या सर्व गोष्टी तुम्हाला पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवणार आहे. कुठे आहे पुरावा? तेव्हा अर्जुन चैतन्याला खुणावतो. चैतन्य लगेचच तिकडे मेसेज करत असतो. तर आता आतापर्यंत तो पुरावा आलेला नाही आणि चैतन्य मग शेवटी उठून तो पुरावा आणण्यासाठी निघून जात असतो. आता मात्र प्रियाची धडकीच भरलेली असते. अहो बाबा, आता कुठला पुरावा अर्जुनकडे आहे? असं पुरावा असू शकतो का? आणि हे सगळं किती खोटं आहे. त्यावर आता रविराज प्रियाला गप्प करत असतात. ते म्हणत असतात, ते जज साहेब आहेत ना, ते काही थोडे वेडे थोडी ना आहेत, त्यामुळे तू तुझं स्टेटमेंट अजिबातच देऊ नकोस. तू जज आहेस का नाही ना, हे जे काही चाललंय ना ते व्यवस्थित बघ. अर्जुन उगाचच ह्या गोष्टी अजिबातच बोलणार नाही आहे असं रविराजांनी प्रियाला ठणकावून सांगितलेलं असतं. आणि प्रियाला जेव्हा ही गोष्ट सांगण्यात येते तेव्हा मात्र तिलासुद्धा धक्काच बसलेला असतो. आता अर्जुन बोलत असतो, मला कोर्टाकडून थोडासा वेळ हवाय. तेव्हा मात्र कोर्टाकडून असं सांगितण्यात येतं, तुम्हाला ऑलरेडीच वेळ दिलेला आहे, आत्ता आम्ही तुम्हाला वेळ देऊ शकत नाही, त्यामुळे तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते तुम्ही लवकरात लवकर कोर्टामध्ये सादर करावे. इकडे मात्र साक्षी बोलत असते, खरंच याच्याकडे कुठला पुरावा असेल का? त्यावर दामिनी तिला म्हणते, नाही ग, याच्याकडे कुठलाही पुरावा नाही आहे, हा फक्त कोर्टाचा वायफळ वेळ वाया घालवत आहे. याला कळून चुकलेला आहे की आपण आता हरणार आहोत म्हणून, आणि त्यामुळेच हे जो काही अर्जुन आहे ह्या सगळ्या काही गोष्टी इथे तो करत आहे, घडवून आणत आहे. आता मात्र अर्जुनकडे दोन पुरावे आलेले असतात आणि ते दोन्ही पुरावे अर्जुनने जज समोर सादर केलेले असतात. खरं तर पहिलं लेटर असतं ते म्हणजेच की ज्या काही दोन कन्स्ट्रक्शन साईट्स होत्या त्याची लिगली प्रोसेस जी आहे, त्याचबरोबर त्याच्या ती साईट कोणाच्या नावावर आहे तर ती असं सिद्ध झालेलं आहे, किंवा जेव्हा आम्ही माहिती काढली तेव्हा त्या माहितीमध्ये असं सिद्ध सिद्ध झालेलं आहे की ती ज्या काही दोन्ही साईट होत्या जिथे हरीश काकांचा मृतदेह झाला आणि जिथे हा जो साक्ष देणारा हरीश होता, फोन करणारा साक्ष होता, त्याचबरोबर मेसेज पाठवणारा साक्षीदार होता, ती साईट महिपत शिकरेच्या नावावर आहे. आणि दुसरा पुरावा म्हणजेच की जेव्हा आम्हाला हरीश काकांचं सामान भेटलं तेव्हा त्या हरीश काकांच्या सामानामध्ये आम्हाला एक चिठ्ठी सापडली आणि त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलं होतं, ज्यावेळेस त्यांनी पहिली साक्ष दिली त्यावेळेस त्यांना पश्चाताप वाटत होता आणि ती साक्ष मी खूपच चुकीच्या पद्धतीने मधुकर पाटलांच्या विरोधामध्ये जाऊन दिलेली आहे, मला ती माझी साक्ष बदलायची आहे आणि त्यासोबतच मी मधुकर पाटलांच्या बाजूने आहे आणि ही ती चिठ्ठी होती आणि आता ती चिठ्ठी आम्ही टेस्टिंगसाठी पाठवलेली आहे, त्यामुळे मला कोर्टाकडून थोडासा अवधी हवा आहे. आणि ते हँडरायटिंग आणि हरीश काकांचं हँडरायटिंग मॅच करण्यासाठी तो कागद आम्ही लॅबमध्ये पाठवलेला आहे. आणि ह्या गोष्टी अर्जुनच्या अगदीच साफसुथऱ्या असतात. हे सगळं ऐकल्याच्या नंतर मात्र दामिनीला सळो की पळो झालेलं असतं. तिला खूप मोठा धक्का या ठिकाणी बसलेला असतो, कारण त्या दोन्ही कन्स्ट्रक्शन साईट ज्या आहेत त्या मात्र महिपत शिकरेच्या नावावर असतात. तर आता प्रेक्षकांनो, पुढील भाग नेहमीप्रमाणेच इंटरेस्टिंग असणार आहे, तो पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता जो काही हरीशच्या नावाने होता म्हणजेच पिंटू, त्याला कोर्टामध्ये हजर केलेलं असतं. आता पिंटू कशा पद्धतीने साक्ष देईल हे पाहणं खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. आणि ते म्हणजेच की आता महिपतने त्याच्याकडे एक कागद तर दिला होता, पण आता अर्जुनने मात्र कोर्टात पुराव्यांचा पाऊस पडलेला असतो आणि त्यामुळे आता तो पिंट्या काय बोलतोय आणि त्याचबरोबर महिपतला ते किती महागात पडते ह्या गोष्टी खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि अगदीच या केसला वळण लावणाऱ्या असतात. सोबतच महिपत शिकरेने केलेली ही सगळी काही कारनामे लवकरच उघडसुद्धा होताना दिसणार असतात, कारण प्रेक्षकांनो आता अर्जुनने एक नाही तर अनेक असे पुरावे कोर्टामध्ये दिलेले असतात ज्याची की दामिनी कधी विचारसुद्धा करू शकत नसते आणि दामिनीला हे सगळ्या गोष्टी कुठेच माहितीसुद्धा नसतात. त्यामुळे कोर्टाने ह्या सगळ्या काही इन्स्ट्रक्शन्स आणि त्याचबरोबर त्याची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिलेले असतात. तर प्रेक्षकांनो, भेटूयात अशाच एका नवीन अपडेटसोबत आणि त्यासोबतच कसा वाटला एपिसोड कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदीच मनापासून धन्यवाद.